ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Shravan सुरू होण्याआधीचा सर्वांच्या लक्षात असणारा एक विशेष दिवस म्हणजे गटारी अमावस्या होय. याच अमावस्येला दर्श अमावस्या किंवा सोमवती अमावस्या असेही म्हणतात. हा दिवस म्हणजे मज्जा मस्ती आणि भरपेट मांसाहार असे बऱ्याच जणांना माहिती आहे. पण गटारी अमावस्या आणि गटार यांचा काही संबंध नसतो, हेच आपल्यापैकी अनेकांना कदाचित ठाऊक नसेल. खरं तर गटारी अमावस्या ही गतहारी अमावस्या असून या नावामागेच या अमावस्येची मूळ कारणं आहेत. गटारी नाही, गतहारी अमावस्या. श्रावणाआधी येणाऱ्या अमावस्येला गतहारी अमावस्या म्हणतात. गतहार हा शब्द मुळात गत आणि आहार या दोन शब्दांपासून बनलेला आहे. त्याच अनुषंगाने शिवमर्दानी महिला सामाजिक संस्था अंबरनाथ शहराच्या वतीने या अमावस्यानिमित्त भव्य दीपपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हा भव्य दीपपूजन सोहळा अंबरनाथ पश्चिम खुंटवली हनुमान मंदिर या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे संयोजक शिवमर्दानी महिला सामाजिक संस्था मुख्य प्रवर्तक सविता संजय गावडे व संजय गावडे यांनी केले होते. आपली आदर्श संस्कृती नवीन पिढीकडे पोहोचवूया. गटारी अमावस्या नाही तर गतहारी अमावस्या म्हणूया. या दिवशी समई स्वच्छ धुवून त्यांची पूजा करून देवासमोर मांडली जाते आणि घरातील सुख समृद्धीसाठी आराधना केली जाते. हा दीपोत्सव शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मागील सलग 3 वर्षापूर्वी सुरू केले असून हा दीपोत्सव अंबरनाथ नगरपालिका माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या दीपोत्सवासाठी विविध विभागातील महिला व पुरुष आपल्या कुटुंबासह मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी स्वर्णा किरवडकर, राणी मस्करे, पौर्णिमा भिसे, शोभना मुडलियार यांच्यासह शिवमर्दानी महिला सामाजिक संस्थेच्या सर्व महिला सभासद, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अथक परिश्रम घेतले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
प्रमाणे याही वर्षी आमचे शिवसेना विभाग प्रमुख संजय गावडे आणि सौ सविता गावडे, त्याचबरोबर शिवमर्दानी महिला संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी दीप अमावस्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आपण बघतो की भारतीय संस्कृतीमध्ये आषाढ महिना संपला की श्रावण महिन्याला सुरुवात होते आणि आज ही दीप अमावस्या, उद्यापासून हिंदूंचा पवित्र असा श्रावण महिना आपण चालू होत आहे आणि आजच्या या दिवशी हे दीप प्रज्वलन करून सर्वांच्या जीवनातील अंधकार दुःख दूर व्हावा आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रकाशमय असं एक चैतन्य यावं यासाठी ही दीपपूजा आपण करत असतो. उद्यापासून सर्वजण जे मांसाहार करतात ते देखील शाकाहाराकडे वळतात आणि एक आपल्या हिंदू धर्मातलं खूप महत्वाचा मानले जाणारा हा श्रावण महिना सुरू होतो. या श्रावण महिन्यामध्ये अनेक व्रतवैकल्य, उपवास, सणवार आता उद्यापासूनच आपल्या सर्व हिंदू सणांना सुरुवात होईल. सर्वप्रथम नागपंचमी, त्यानंतर गौरी गणपती, रक्षाबंधन हे सर्व सण, गोपाळकाला, दहीहंडी हे उत्सव या महिन्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरे करतो आपण सर्व हिंदू धर्मीय आणि त्यासाठी सर्वजण आज या दीप उत्सवाला जास्तीत जास्त महिला या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली. इतका सुंदर हा परिसर मंगलमय झालेला आहे, दीपाने सगळं उजळून निघालेलं आहे. सर्वांना या दीप अमावस्येच्या आणि उद्यापासून सुरू होणाऱ्या श्रावणाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देते. सर्व नागरिकांना आयुरारोग्य आणि चांगलं उदंड आयुष्य लाभो असंच देवाचरणी आपण प्रार्थना करूया. सगळ्यांनी या उत्साहात सहभागी झाल्याबद्दल मी तुमचे देखील सगळ्या माता भगिनीचे आभार मानते आणि आयोजकांना देखील धन्यवाद देते, त्यांचं कौतुक करते की त्यांनी छान असा उपक्रम गेल्या 2 ते 3 वर्षापासून या आपलं जे जुनं हनुमान मंदिर आहे, म्हणजे जवळजवळ 100 वर्षापूर्वीचं आपलं हे मंदिर आहे आणि त्या मंदिराला एक चांगली म्हणजे त्याचं सौंदर्य देखील वाढलेलं आहे. गेल्या काही वर्षामध्ये आपले शहर प्रमुख सन्माननीय वाळेकर साहेब आणि राजेंद्र वाळेकर आणि या विभागातील सर्व नागरिक, या येथील ग्रामस्थ यांच्या माध्यमातून हे मंदिर भव्य मंदिर या ठिकाणी उभारण्यात देखील आलेलं आहे आणि त्यात आज आम्ही हा कार्यक्रम करू शकलो.
दीपा अमावस्या खर तर एक 10-15 वर्षापूर्वी आपण जर मागे गेलो तर घरोघरी दिव्याची स्वच्छ धुवून पुसून स्वच्छ करत होते. त्याच्यावर दिव्याची आरती करून देवासमोर ठेवून त्याचे नित्य नियमाने पूजन करून देवाकडे आपण मागणी करायचो की आपला भावी आयुष्य सुख समाधान, माझ्या कुटुंबातली लोक सुख समाधानी नांदोत म्हणून आपण प्रार्थना करायचो. परंतु काही शब्दाचा अपभ्रंश होत जी दीपा अमावस्येला दुसरा एक शब्द होता गतामावस्या, त्याला गता अमावस्याचा करता करता गटर कधी झालं ते लोकांना कळालं नाही. आजच्या पिढीला आजची ही अमावस्या म्हटलं की गटारी, दारू प्या, परत मटण मच्छी खा आणि कुठेतरी लोळा एवढ्या पुरती मर्यादित राहिली. नवीन पिढीला आपण काय देणार आहोत? येणारा इतिहास आहे ना, हा आपल्याला गुन्हेगार ठरवेल. हा विचार करत आमच्या शहरातले सर्वांचे लाडके शहर प्रमुख श्री अरविंद वाळेकर हे आमचे मार्गदर्शक, त्यांच्याशी मी चर्चा केली आणि त्यानुसार त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार आपण एक छोटासा प्रयत्न केला. आज ही दीपा अमावस्या हे करतो आपण. त्या दीपा अमावस्येला आपण दीपोत्सव साजरा करतो. या दीपोत्सवातून लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि आजच्या दिवशी आपण काय करावं याबाबत आपण लोकांमध्ये जनजागृतीचा प्रयत्न करतोय. यातून फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, शिव मर्दानी महिला सामाजिक संस्था ही आज फोफावली. आज सर्व महिलागण त्याच्यामध्ये सामील होत झालेले आहेत. तर या महिला फक्त त्यांचं कर्तव्य नसून आपल्या सर्वसामान्य सर्व महिलांचं कर्तव्य आहे की त्यांनी आपल्या आपल्या कुटुंबातील आपल्या मुलांना, आपल्या नातलगांना याबाबत जागृत करावं आणि पुढची दीपावली यापेक्षा मोठी आणि घरोघरी मोठ्या उत्सवात साजरी व्हावी ही अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय
संस्था यामार्फत सौ सविता गावडे आणि श्री संजय गावडे यांनी दीपपूजनाचा, भव्य दीपपूजनाचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यासाठी आपल्या लाडक्या वहिनी वाळेकर वहिनी आलेल्या आणि त्या ठिकाणी असंख्य संख्येने महिलांनी त्यांची उपस्थिती देऊन ह्या कार्यक्रमाला भरपूर शोभा आणली आणि खूप चांगल्या रीतीने हा कार्यक्रम पार पडला.